लोकसभा निवडणुकीचा प्रचार रंगात आला असताना खासदार sanjaykaka patil यांच्या समर्थकांकडून एका डिजिटल मीडिया संपादकाला दूरध्वनीवरून अर्वाच्च भाषेत शिवीगाळ केल्याचं ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यामुळे राजकीय क्षेत्रातून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. खासदार पाटील यांना उमेदवारी देण्यासाठीच पक्षात विरोध झाला होता. 2014च्या लोकसभा निवडणुकीवेळी भाजपने त्यांना राष्ट्रवादीतून आयात करून उमेदवारी दिली होती. मोदी लाटेत त्यांचा विजय देखील झाला, मात्र गेल्या 5 वर्षातील त्यांची कामगिरी पक्षाला घातकच ठरली आहे. धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर हे खासदार पाटील यांचे कट्टर समर्थक होते, मात्र त्यांच्यावर अन्याय केल्यानं त्यांनी भाजप सोडून लोकसभेला थेट संजय काकांनाच आव्हान दिलंय. खासदार sanjaykaka patil यांना पक्षांतर्गत विरोध जास्त आहे. आमदार सुरेश खाडे, आमदार शिवाजीराव नाईक, आमदार सुधीर गाडगे, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आदींनी खासदारांना पुन्हा उमेदवारी देण्यास विरोध केल्याची चर्चा होती. मात्र भाजपनं उमेदवारी दिली नाही तर ते काँग्रेसकडे जाऊ शकतात या भीतीनं त्यांना पुन्हा उमेदवारी मिळाली, असा गौप्यस्फोट देखील गोपीचंद पडळकर यांनी जाहीर केला होता. आता जरी काकांच्या प्रचारासाठी सर्व नेते एकत्र आले असले तरी मनाने नेते व त्यांचे कार्यकर्ते अग्रभागी सहभागी झाल्याचं चित्र दिसतच नाही. तर दुसरीकडे स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील व बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी काकांवर थेट हल्ला चढवत गुंडगिरी मोडून काढत असल्याचा इशारा दिला. आमदार सुमनताई पाटील यांच्यावर केलेल्या हल्ल्याची चर्चा देखील सुरू आहे. काकांच्या गुंडगिरीची चर्चा या निवडणुकीत ऐरणीवर आली आहे. त्यामध्येच संजय काकांच्या कार्यकर्त्यांनी sangli Lok Sabha मतदारसंघाचा सर्वे प्रसिद्ध केल्याबद्दल एका मीडिया संपादकाला दूरध्वनी करून शिवीगाळ केली आहे. संजय काकांवर दादागिरी, गुंडगिरीचा आरोप होत असताना समर्थकांकडून झालेल्या शिवीगाळीची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यामुळे समाज माध्यमातून त्याच्या तीव्र पडसाद उमटत आहेत. एखादी बातमी अथवा एखादा सर्वे समाजाविरोधात गेला तर इतक्या टोकाची भाषा समर्थकांकडून वापरण्याचा प्रकार गंभीर आहे, अशी प्रतिक्रिया आता उमटत आहे.